नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी मित्रांना आपल्या एकच उत्कंठा लागलेली आहे की डी एस एफ एलची परीक्षा कधी होणार. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आपणास एक सांगू इच्छितो की डी एस एफ एलची परीक्षा कधी होणारपेक्षा आपण जर परीक्षेचा अभ्यास आपला किती झाला या गोष्टीवर जर लक्ष दिलं तर मित्रांनो नक्कीच याचा आपल्याला फायदा होणार आहे. तर डी एस एफ एलची जी परीक्षा साधारणतः एक मिळालेल्या माहितीनुसार जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये डी एस एफ एलची परीक्षा या ठिकाणी होण्याची चान्सेस आहेत किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होणार असं या ठिकाणी मला माहिती मिळालेली आहे. तरीसुद्धा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या परीक्षेची काय करायची आहे, तयारी करायची आहे. आणि विशेषतः जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या ठिकाणी परीक्षा होत असल्यामुळे आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी डी एस एफ एलच्या प्रत्येक बॅचवर वैज्ञानिक सहाय्यक, रसायन आणि न्याय सहाय्यक बॅच बॅच आहे याच्यावर पन्नास टक्के सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे दीड हजार रुपयामध्ये ती बॅच तुम्हाला देण्यात येत आहे. तसंच फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक गुन्हे ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण ही बॅच दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित देण्यात येत आहे. तसंच वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक तसंच कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक ही बॅच फक्त एक हजार रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला देण्यात येत आहे. आणि ही जी स्पेशल ऑफर आहे ही जी स्पेशल ऑफर आहे ही फक्त आज आणि उद्या, सॉरी आठ आणि नऊ तारखेलाच या ठिकाणी ही ऑफर आहे. आठ आणि नऊ तारखेला मात्र काही लोकांनी या ठिकाणी अजून हा व्हिडिओ पाहिला नसेल किंवा त्यांना ऑफरची माहिती मिळाली नसेल तर या ठिकाणी तुम्ही दहा तारखेला सुद्धा ही ऑफर काय घेऊ शकता. लक्षात ठेवा, ज्या बॅचची फीस तीन हजार रुपये आहे ती बॅच तुम्हाला पंधराशे आहे. ज्या बॅचची फीस चार हजार रुपये आहे ती बॅच दोन हजारात आहे. ज्या बॅचची फीस दोन हजार आहे ती बॅच तुम्हाला हजारमध्ये आहे. किंवा या ठिकाणी पोस्टरवर लिहिलेलं नाही, ज्यांना फक्त टेक्निकल पाहिजे असेल तर टेक्निकल बॅचची सुद्धा जिची फीस तीन हजार आहे ती दीड हजारमध्ये, जिची दोन हजार आहे त्याची हजार रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार आहे. मात्र फक्त ते दहा तारखेला, अकरा तारखेपासून ह्या सगळ्या बॅचेसच्या फीस जशाच्या तशा होणार आहेत. त्यामुळे तसंच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जी परीक्षा कधी होणार याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे की तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची आहे. या परीक्षेच्या तयारीसाठी डबल अकॅडमीनं ह्या तिन्ही बॅचेस काय आहेत, वैज्ञानिक सहाय्यक, रसायन न्यायवैद्यक, वैज्ञानिक सहाय्यक, गुन्हे ध्वनिफीत, सायबर क्राईम आणि ज्युनियर सिनियर लॅब असिस्टंट या तिन्ही परीक्षेच्या दहा दहा टेस्ट सिरीज त्या त्या पॅटर्ननुसार इंग्रजी विषयामध्ये, इंग्रजी भाषेमध्ये आपण त्या बॅचेसमध्ये काय टाकलेले आहेत, त्या टेस्ट सिरीज टाकले आहेत. त्या टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला double academy Pune app download करायचं आहे आणि तेथे जाऊन त्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्या आहेत. मी तुम्हाला त्या टेस्ट सिरीज दाखवतो, आपण तेथे जाऊन टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्या आहेत. पूर्ण डी एस एफ एलच्या आपण पूर्ण टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहेत.
ज्याच्यामध्ये दहा दहा टेस्ट आहेत. कारागृह फॉरेन्सिक, हां या ठिकाणी बघा ही जी आहे डी एस एफ एलची वरिष्ठ आणि कनिष्ठ प्रयोगशाळा बॅच आहे, टेस्ट सिरीज आहे. इथं चारशे दिलं आहे, तीनशेमध्येच आहे. तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला तीनशे रुपयामध्ये आहेत. यामध्ये टोटल तुम्हाला टेस्ट सिरीज दिसतात, टोटल दहा टेस्ट या ठिकाणी टाकलेले आहेत. अजून इतर जे बॅचेस आहेत, इतर ज्या टेस्ट सिरीज आहेत, हां वैज्ञानिक रसायन आणि न्यायवैद्यक ही जी बॅच आहे याच्यासुद्धा आपण टेस्ट सिरीज टाकलेल्या आहेत. पॅटर्ननुसार या ठिकाणी तुमच्या टेस्ट टाकलेल्या आहेत. या टेस्ट सिरीज आपण बघू शकता, पूर्ण जो पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार टाकलेल्या आहेत. रसायन आणि न्यायवैद्यक. तसंच या ठिकाणी जी तुमची शेवटची टेस्ट आहे की जे महाराष्ट्रात तुम्हाला कुठंही मिळणार नाही, लोड होत आहे. तर या टेस्ट सिरीज तुम्ही सोडू शकता, ज्याच्यामध्ये cyber crime, computer, electronics, forensic या सगळ्या विषयाचा त्यामध्ये काय केलेलं आहे आपण समावेश केलेला आहे. त्यासुद्धा बॅचेस आहेत. तसंच आरोग्यसेवक, ग्रामसेवक ह्यासुद्धा परीक्षेच्या फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये आपण टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल केलेले आहे. तर ह्या सर्व टेस्ट सिरीज तुम्ही डबल OOAcademy Pune ॲपवर जाऊन काय करू शकता, सोडू शकता. आपल्या ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या तुम्हाला आयफोनवर सुद्धा सोडवता येतात, लॅपटॉपवर सुद्धा सोडवता येतात. टायमर लावून तुम्ही सगळ्या टेस्ट त्या ठिकाणी काय करू शकता, सोडू शकता. तर इथं हां तर फॉरेन्सिक बॅचमध्ये ही आहे फॉरेन्सिक वैज्ञानिक अधिकारी, जिच्यामध्ये गुन्हे, ध्वनी, ध्वनिफीत विश्लेषण, गटक, तर यांच्यासुद्धा टेस्ट सिरीज आपण टाकलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीज तुम्ही पूर्ण इंग्लिशमध्ये आहेत, फक्त कनिष्ठ आणि वरिष्ठ सहाय्यकचीच टेस्ट सिरीज तुमची मराठीमध्ये आहे. बाकी सर्व टेस्ट सिरीजचे कंटेंट तुमचा हा कसा आहे, इंग्लिशमध्ये टाकण्यात आलेला आहे. तर या टेस्ट सिरीज तुम्ही काय करू शकता, सोडवू शकता. तुमच्या पॅटर्नप्रमाणे टाईम टेबलनुसार या ठिकाणी या टेस्ट सिरीज तुम्हाला दहा टेस्ट दिलेले आहेत आणि अजून दहा टेस्ट दिलेले आहेत आणि अजून आपण पाच टेस्ट अजून आपण या ठिकाणी पाच पाच टेस्ट सिरीज तांत्रिक, उदाहरणार्थ कम्प्युटरची जी टेस्ट सिरीज आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये पाच तांत्रिक टेस्ट टाकणार आहे. सायबर क्राईममध्ये दोन फॉरेन्सिकच्या, एक इलेक्ट्रॉनिकची स्पेशल, एक कम्प्युटरची स्पेशल, एक सायबर क्राईमची स्पेशल, अशा पाच टेस्ट म्हणजे पंधरा पंधरा टेस्ट मिनिमम तुम्हाला बॅचमध्ये काय होणार आहेत, मिळणार आहेत. किती टेस्ट, पंधरा पंधरा टेस्ट मिळणार आहे. तर अशा तऱ्हेनं मित्रांनो तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आणि ऑफरचा लाभ आज आणि उद्या दोन दिवसात घेऊ शकता. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही सिलेक्शन स्वतःचं करून घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.